बोगस बी बियाणं विक्रीची तक्रार शेतकऱ्यांना व्हॉट्सअपवर नोंदवता येणार आहे. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. कृषी मंत्री Dhananjay Munde यांनी खरीप हंगामाच्या नियोजनाचा आढावा घेतलाय. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागानं व्हॉट्सअप हेल्पलाईन क्रमांक जारी करण्याचे निर्देश दिलेत. त्यानुसार आता बी बियाण्यांची चढ्या दरानं विक्री, बोगस वाण विक्री, त्याचप्रमाणे खरेदीसाठी होणारी सक्ती टाळण्यासाठी कृषी विभागाने व्हॉट्सअप क्रमांक जारी केलाय. शेतकऱ्यांनी पुढे येऊन तक्रार करावी असं आवाहन Dhananjay Munde यांनी शेतकऱ्यांना केलंय.
त्या व्हॉट्सअप नंबरवर जर कुठला डीलर, कुठला वितरक किंवा एखाद्या कंपनीच्या संदर्भात बियाणं न देणं किंवा बियाणं अधिकच्या भावानं विकणं अशा पद्धतीचे प्रकार जर काही घडत असतील तर त्या ठिकाणी त्या व्हॉट्सअप नंबरवर त्या शेतकऱ्यांनी जर तक्रार घेत दिली तर त्याचं नाव गोपनीय ठेवून त्या तक्रारीची दखल तात्काळ हे कृषी विभाग घेईल. आणि अशा प्रकारे जर कोण विक्रेता, कोण डीलर जर अधिकचे भाव देऊन शेतकऱ्याचा छळ करत असेल तर कृषी विभाग त्यांच्यावरती कारवाई करायला सुद्धा कमी माग करणार नाही.
Zee चोवीस तास.